माझा कुंभ माझी जबाबदारी या उपक्रमांतर्गत निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी वृक्ष लावणे आवश्यक आहे, याची जनजागृती व्हावी व विद्यार्थ्यांना सुद्धा सामाजिक जबाबदारीची जाणीव व्हावी या हेतूने बागलाण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ग्रामपंचायत श्रीपुरवडे व गावात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी टेंभे येथील शिवमुद्रा प्रतिष्ठानचे भाऊसाहेब अहिरे, श्रीपुरवडे सरपंच जितेंद्र सूर्यवंशी, आदर्श माजी शिक्षक दिलीप गांगुर्डे, पोलीस पाटील रामचंद्र कापडे, संतोष गांगुर्डे, पुणेश ठाकरे, वसंत ठाकरे, शरद देवरे, ईश्वर सोळुंके, राहुल ठोके, ईश्वर महाले, योगेश सोळुंके, गणेश सगळे, ग्रामसेवक अमोल कुलकर्णी, तलाठी पंकज सावंत, कृषी अधिकारी सोनोने, गावातील सर्व शिक्षणप्रेमी, बालाजी नर्सरी वायगाव, भटू कराड, रणजित सोळुंके, राजेंद्र ठाकरे यांच्यासह वृक्षप्रेमी तसेच गावातील सर्व शैक्षणिक संस्थांचे शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा ग्रामपंचायत श्रीपुरवडेच्या वतीने वृक्ष देऊन सत्कार करण्यात आलाय. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी चेतन दानी, नामपूर.
हा उपक्रम प्रत्येक गावाने केला पाहिजे आणि नुसतं करून नाही झालं पाहिजे, त्या झाडांचं संगोपन झालं पाहिजे. आणि चांगल्या गोष्टी रुजायला बीजं फार कमी असतात, त्याच्यामुळे चांगली गोष्ट रुजवण्यामागे अख्खा गावाचा सपोर्ट पाहिजे. गाव करेल ते राव काय करणार नाही. आणि सगळ्यात भविष्य काळात येणारा काळ आपल्या पिढ्यानपिढ्या तुम्हाला एक विचारणार आहेत, बाबा रे एवढी इस्टेट करण्यापेक्षा ऑक्सिजनची पण थोडीफार इस्टेट करून ठेवायला पाहिजे होती. काळ सुखावतोय, काळ तुम्हाला विचारणार आहे तुम्ही काय केलं. माणसं आयुष्यात जन्माला येतात, जाता जाता चार झाडांची लाकडं घेऊन जातात, पण आयुष्यभर एक झाड लावत नाही. हा सुद्धा एक शाप आहे. मी सांगतो तुम्हाला वरदावित वरदान मिळालं असेल तर भीमाशंकरचं वरदान समजून तुम्ही या गावात आमराई फुलवली पाहिजे, कारण भविष्य काळात सगळं मिळणार आहे. आपण औद्योगिक क्षेत्रात क्रांती केली, सगळ्या क्रांत्या झाल्या, पण त्याच्यापासून फायदा मात्र मानवी शरीराला झाला नाही. आपण काय केलं, उद्योगाच्या नावाने कार्बन डायऑक्साईड हवेत सोडला आणि जिवंतपणा जो ऑक्सिजन असतो तो चोरून घेतला. ही क्रांती नसते, ही अधोगती असते. तुम्हाला प्रत्येक गावाला, प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक मानवाची मी हात जोडून आणि कळकळीची विनंती करतो की बाबा रे काहीच करू नको आयुष्यात, फक्त आणि फक्त झाडं जरी लावत गेला तरी काशी पंढरीचं पुण्य मिळणार आहे. कशास करतो भटकतीस, गाव नाही का तुझं पंढरपूर? तुकोबा महाराजांचं वाक्य आहे, तीर्था दोंडा पाणी, अरे गावाची वेशी साफ करे, काशी पंढरीचं पुण्य मिळे. काय जातो काशी पंढरी, कर जितच विठोबा, आईला दर्जा दे, बापाला विठोबाचा दर्जा दे आणि गाव स्वच्छ ठेव. ही पंढरपूरचा विठोबा सुद्धा तुम्हाला विचारतो प्रश्न, तू पहिल्यांदा गाव स्वच्छ करून आला का? तू काहीतरी करून आला का? तर तो आबीर बुक्का पांडुरंगाचा आपल्या कपाळी लागतो आणि मग तो आबीर बुक्क्याचा पुण्याचा मार्ग आम्हा तुम्हाला पावतो. खरं तर पंढरपूरला जाताना आपण गावाची वेशी गाव सुंदर करून तरच आपल्याला अधिकार आहे तिथं जायचा. मी पुन्हा एकदा श्रीपुरवड्या गावाचं खूप खूप अभिनंदन करतो की एखादी इमारत बांधली नाही तरी चालेल, पण गावाच्या चौकात, बावा गावाच्या आजूबाजूला नदीच्या ओढ्याला वड, पिंपळ, उंबर, कौड, बेल अशी देशी झाडांची सुद्धा खूप लागवड झाली पाहिजे आणि ती निश्चित होणार आहे.
ग्रुप ग्रामपंचायत श्रीपुरवडे यांच्या सौजन्याने आज या ठिकाणी वृक्षारोपण संकल्पना आपल्या गावामध्ये या ठिकाणी राबवण्यात आली. आजच्या या उद्घाटनाप्रसंगी आदर्श गाव टेंबे गावचे माजी सरपंच आदरणीय भाऊसाहेब अण्णा आयरे, तसेच आमच्या गावचे शिक्षणप्रेमी आदरणीय वसंत अण्णा ठाकरे, या गावचे पुरोहित आदरणीय नानोलीजी पाठक, तसेच आमचे तलाठी तात्या, आमच्या गावचे आदर्श ग्रामसेवक आदरणीय अमोलजी कुलकर्णी, ज्या रोपवाटिकेतनं या ठिकाणी आम्हाला रोपं उपलब्ध झाले ते बालाजी नर्सरीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझ्या गावचे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य आणि मी स्वतः सरपंच या नात्याने मी सर्वांचे आभार मानेल. आज या ठिकाणी माझ्या श्रीपुरवडे गावामध्ये विविध ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीप बोरसे साहेब यांची संकल्पना आहे. तसेच महाराष्ट्र शासनाचे काही निर्देश होते की प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना राबली पाहिजे. आदरणीय बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे साहेब यांच्या संकल्पनेनुसार आज या ठिकाणी आमच्या श्रीपुरवडे गावामध्ये देखील मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड या ठिकाणी करण्याचा संकल्प आज आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचा शुभारंभ सर्व मान्यवरांच्या हस्ते आणि माझ्या गावाच्या नेतृत्वामध्ये गावाच्या सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झाडांची लागवड या ठिकाणी करण्याला प्रारंभ केलेला आहे. आता या ठिकाणी झाडांचं संगोपन करणं आणि त्याला चांगल्या प्रकारे दर्जा देणं अशी आमची जबाबदारी आहे. त्या जबाबदारीमध्ये आमचं गाव या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही अशी या ठिकाणी हमी देतो. आणि आमच्या गावाप्रमाणेच इतर गावांनी देखील बागलाण तालुक्यामध्ये झाडांची लागवड करावी असं नम्र आवाहन या ठिकाणी करतो. आणि पुनश्च आलेल्या मान्यवरांचं आणि माझ्या गावाचं मनापासून या ठिकाणी सर्व शैक्षणिक क्षेत्रातल्या सर्व विद्यार्थी बांधवांचं आणि शैक्षणिक संस्थांच्या त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांचं, सर्व गावातील संस्थांचं आणि सर्वच गावातील तरुण बांधवांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.